छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजना महाराष्ट्राची न मदत मिळणार ना मोबदला मिळालाय. केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनेक हप्ते जमा होतात. पैठण तालुक्यातील शेकडो ज्येष्ठ महिला पुरुष शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित आहेत. शासनानं जाहीर केलेल्या त्रुटींची केवायसी प्रणाली पूर्ण केली. पैठण तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला. पैठण तालुक्यातील कृषी विभाग कार्यालय उत्तर जायकवाडी सातबारा आठचा उतार, जमिनीची फेरफार नक्कल, बँक पासबुक, आधार कार्ड, इतर कागदपत्रे दाखल करून दररोज कृषी विभाग कार्यालय बाबुळीच्या झुडपात असल्यानं वयोवृद्ध महिला पुरुष शेतकरी चकरा मारत आहेत. अधिकारी सांगताय बँकेत पैसे जमा झालेत. बँक अधिकारी तहसीलदार यांच्याकडे अर्ज दाखल करा. तहसील कार्यालयामधील अधिकारी सांगताय जायकवाडी येथील कार्यालयामध्ये जा. वयोवृद्ध महिला पुरुष शेतकरी मिळेल त्या वाहनानं जायकवाडी येथे येऊन एक किलोमीटर पैठण तालुका कृषी विभाग पायी जावं लागतं. तुम्ही तुमचे जमा केलेले कागदपत्र समोरच्या कागदाच्या थप्पीमध्ये पहा, नाहीतर आम्ही असुशिक्षित अडाणी असल्यामुळे दुसरे परत आणा अशी उडवाउडीची उत्तरं देत आहे. अशा आमच्या न्यूज चॅनलच्या पैठण तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याकडे अशी प्रतिक्रिया वयोवृद्ध शेतकरी अंबाराव सखाराम राहणार तांडा खुर्द, तसेच लिमगावचे अनिल हिगले, कडेठाणचे उमेश तवार, खातगावचे अस्लम पहेलवान, बालानगरचे पत्रकार रामनाथ गोरडे यांच्यासह शेतकऱ्याने ही प्रतिक्रिया आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्राचे पैठण तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याकडे व्यक्त केली आहे.
आबासाहेब गोल्डे, सखाराम गोल्डे, तांडा बुद्रुक, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
हळू हळूहळू. बरं, काय प्रकरण आहे आपलं?
आणि वावर आपल्याला चार साडेचार एकर आहे.
हळूहळू.
हा, साडेचार एकर आहे.
पैसे भेटले का?
आता काही पैसे भेटले नाही मला, मोदीचे नाही आणि शिंदे साहेबाचे नाही, कोणाचेच भेटले नाही मला अजून. आता मी हा जमीन साडेतीन एकर आहे.
जमीन जमीन किती नावावर आहे? जमीन म- मोदी सरकारचे भेटले का?
हा, मोदी सरकारचे नाही भेटले, शिंदे साहेबाचे नाही भेटले, पहिल्यापासून नाही भेटले मला.
का वापस का वापस कागद दिले का?
हा, पहिल्यापासून नाही भेटले, दोघांचे नाही भेटले.
केवायसी केले?
शेवशी केली, सगळं केलं, कागदपत्र केले, हापेसला नेऊन दिले.
कोणत्या?
ह्या जायकवाडी हापेसला, इथं अलीकडून यायचं कोळबाबळीत.
कुठं येते? असं का?
हा, कोळबाबळीत आहे, कोळबाबळीत.
ते काय म्हणते?
ते म्हणते तुम्ही आता एक बार दिले, दोन बार दिले, तिसऱ्या बारी ना आणा म्हणे उजू कागदपत्र का वरच नेऊन द्या वरती तर.
किती लांब आहे?
हा, लय लांब आहे तिकडं ते, जाय यायला आम्हाला जायला भलता खर्च लागतो, या जायला या जायला.
हो ना, काय सांगा आता तुम्हाला.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.